Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा शहरामध्ये होणाऱ्या चोऱ्यामाऱ्यांच्या निषेधार्थ नेवासेकर नागरिकांच्या वतीनं नेवासा पोलीस स्टेशनवरती मूक मोर्चा काढण्यात आला. नेवासा शहरामध्ये रात्रीची गस्त सुरू करण्यात यावी, गल्लीबोळामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात यावे अशी मुख्य मागणी यावेळी करण्यात आली आहे. नेवासा येथील श्री खोलेश्वर गणपती मंदिरापासून मूक मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चामध्ये नेवासेकर नागरिक आणि महिला सहभागी झाले होते. मुख्य पेठेमधनं सदरचा मूक मोर्चा नेवासा पोलीस स्टेशन प्रांगणामध्ये दाखल झाला.
मागील काही दिवसापूर्वी नेवासा येथे जबरी चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. त्यानंतर काल म्हणजे 2 जानेवारी 24 रोजी एक मंदिरातील दानपेटी चोरी जाण्याचा एक आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. असे 2 गुन्हे दाखल आहेत आणि इतर काही शहरामध्ये जे काही पूर्वी घडलेल्या ज्या घटना आहेत, चोरीच्या घटना आहेत, या अनुषंगाने आज नेवासातील स्थानिक नागरिक आलेले होते. त्याबाबत त्यांनी निवेदन दिलेलं आहे. या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्यामध्ये कोण आरोपी आहेत, हे कृत्य कोणी केलेलं आहे, याबाबतचा जो तपास आहे आम्ही लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करू.
दिवसापूर्वी शहराच्या एकदम मध्यवर्ती भागात असलेलं दुर्गादेवी मंदिर, जे आपल्या सर्वांचं आस्थेचंही प्रतीक आहे, त्याची दानपेटी फोडण्यात आली. फोडून तिथं त्याचाही काही तपास लागला नाही. माऊलीच्या मंदिरा शेजारी 4 ते 5 दिवसांपूर्वी दरोडाही पडला, त्याचाही तपासाचा काही विषय लागला नाही. या सर्व गोष्टीमुळे नेवासा शहरातील व्यापारी भयभीत झालेले आहे. आणि हे साहेब जे आज आमचे लोक आलेले आहेत, हे काय आम्ही बोलवलेले लोक नाही, एक फक्त साधा आम्ही मेसेज दिला आणि एवढे लोक आलेले आहेत. आणि कुठल्याही व्यापाऱ्याला असं वाटत नाही की आमच्या गावामध्ये वातावरण दूषित व्हावं, चोऱ्या व्हावे किंवा त्यांच्या आस्थापनाला काही इजा पोहोचावी. परंतु सद्यस्थितीत पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळंच या चोऱ्या वाढलेल्या आहेत, या भुरट्या चोऱ्या वाढलेल्या आहेत, जबरी मारहाण होण्याचे प्रकार वाढलेले आहेत. मुलींना शाळांपाशी सुद्धा आमच्याकडे वैयक्तिक तक्रारी आहेत. मी हवे तर साहेबांना पुरावे देऊ शकतो की वैयक्तिक तक्रारी आहेत, मुलींना सुद्धा छेडछाडीचे प्रमाण वाढलेले आहे. पोलीस प्रशासनाने या सर्व जबरी चोरीचा, या मंदिर देवस्थानातील चोरीचा, दरोड्याचा आणि शहरामध्ये टुकारकी करणाऱ्या सर्व टार्गेटांचा बंदोबस्त करावा अशी
आणि चोऱ्यांची शृंखला चालू आहे. आणि आता ह्या गुन्हेगारांनी एवढा कळस गाठलेला आहे की ती गुन्हेगार लोक पोलीस यंत्रणेला सुद्धा जुमानीत नाही असं वाटायला लागलंय. जनतेच्या मनात किंबहुना अशी शंका येते की पोलीस आणि हे दरोडेखोर चोर यांची काही मिलीभगत आहे का, अशी शंका जनतेला येते. कारण ती येण्यामागचं कारण आहे तसंच आहे की ते प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. आणि साहेब, आपण विठ्ठल भक्त आहात असं आम्ही बघितलं यूट्यूबला परवा. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला असताना आपण जी कारवाई गुन्हेगारांवर जो वचक ठेवला तो वचक या माऊलींच्या नेवाशामध्ये आपण ठेवणार आणि आपल्यालाही काही वेळ आम्ही निश्चितच देणार आहेत, कारण तुम्ही आपण नव्यानं रुजू झालेला आहात. तर प्रथम आपण सर्व या गुन्हेगारांचा बिमोड करावा अशी मी समस्त नेवासकर ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
या मूक मोर्चा प्रसंगी नेवासेकर नागरिक, महिला, विविध संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.